आपल्याला ह्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफेवरती शिजवून घ्यायचंय. हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे सव्वा बारा झालेले आहेत आणि साईशा सुद्धा क्लासला गेलेली आहे, संदेश सुद्धा आज त्यांची फर्स्ट होती, त्यामुळे मग ते कामाला गेलेले आहेत आणि आता फक्त घरी मी आणि श्रेयांश इथे आहोत दोघ जण. तर मी आता ह्या व्हिडिओची सुरुवात दुपारी करते, त्याचं कारण असं आहे आज संकष्टी सुद्धा आहे आणि संकष्टी असल्यामुळे आज थोडासा स्पेशल असा मेन्यू आहे, म्हणजे वरण भात आहे, बटाणा बटाट्याची भाजी आहे, पुऱ्या किंवा चपाती असणार आहेत आणि सर्वात मेन म्हणजे संकष्टीसाठी आपल्या गणपती बाप्पांसाठी जे स्पेशली त्यांना जे आवडतात त्यात ते आज मी मोदक इथे करणार आहे. तर मग त्याचं नैवेद्य दाखवणार आहे, तर मग ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर शेअर सुद्धा करणार आहे ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जरासं थोडीफार ग्रोसरी सुद्धा घ्यायची होती, त्यासाठी डीमार्टला सुद्धा जायचं आहे संध्याकाळी. तर त्यामुळे एवढं सर्व जेवण करायचं, त्या त्याला वेळ तर आपल्याला लागतोच आणि त्यानंतर मग पुन्हा आज पाणी वगैरे म्हणजे घरची सुद्धा बाकीची कामं असल्यामुळे जेवण करून सर्व कामं करून त्यानंतर पुन्हा तयारी करायची आहे. नंतर रात्री नंतर मग किती वाजेपर्यंत जाता येईल ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे डीमार्टला. तर मग आम्ही मोस्टली सर्व जे घरातलं जे सामान आहे म्हणजे खाण्यापिण्याच्या ज्या गोष्टी असतील किंवा ग्रोसरी असेल किंवा कपडे वगैरे असेल, सर्व आम्ही डीमार्टमधून आणण्याचा प्रयत्न करतो, कारण की तिथे क्वालिटी छान भेटते, सर्वांना माहिती असेल. प्राइस प्राइस जरी जास्त असेल तरी सुद्धा आणि किंवा फिक्स असेल तरी सुद्धा तिथली क्वालिटी खूप छान असते आणि ते जे पण काही आपली ग्रोसरी वगैरे आहे ते जास्त कधी खराब होत नाही, त्यासाठी मग तिथूनच आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. आणि तर मग ग्रोसरी म्हणजे बाकी कडधान्य वगैरे सर्व आहे घरामध्ये, फक्त काही पाच सहा गोष्टी ज्या आपल्या आपल्याला डेली जेवणामध्ये वगैरे लागतात, म्हणजे तेल जिरा वगैरे, मग ह्या सर्व गोष्टी घ्यायच्या आहेत. पण आपलं असं होतं की ज्या गोष्टी पाच सहा वस्तू आम्हाला घ्यायच्या आहेत, पण आमचं हे नेहमीच आहे की आम्ही जातो पाच सहा वस्तू घ्यायला आणि घेऊन येतो दहा बारा गोष्टी. आणि आज सुद्धा आमचं तेच होणार आणि हे आमचं रोजचंच आहे, असं आमचंच नाही कदाचित हे सर्वांचं असं असणार आहे, कारण की आपण जातो काही गोष्टी घ्यायला पण हे सुद्धा आवडलं ते सुद्धा आवडलं असं करून करून आपण बऱ्याच गोष्टी येताना घेऊन येतो आणि त्याचं भलं मोठं बिल आपण येताना सुद्धा घेऊन येतो. तर मग त्यामध्ये काही तोड तोडगा नाहीये त्यासाठी. तर आज डीमार्टला सुद्धा जा जायचं आहे, तर मग आता बघूया आपल्याला वेळ कसा मिळतो आणि कसं कशा गोष्टी आपल्या आज पूर्णपणे ऍडजस्ट होतात ते. तर आता माझं इथे वरण वगैरे कुकरला लावून झालेलं आहे ते, त्यानंतर मग मी थोडंसं संध्याकाळी म्हणजे तीन चार वाजता मग जेवण करायला लवकरच घेणार आहे, कारण की मग एवढं सर्व करायचं आणि त्याला खूप वेळ लागेल आपल्याला सर्व करेपर्यंत आणि त्यानंतर मग जेवून देवाची सुद्धा पूजा करायची, त्यानंतर मग लादी वगैरे बाकी सर्व गोष्टी असणार आहेत आणि नंतर मग तयारी करून आपल्याला डीमार्टला जायचं आहे. तर मग थोडं खूप उशीर होईल जाईपर्यंत, त्यासाठी थोडंसं जेवण वगैरे लवकर करायला घेणार आहे मी. तर वरण वगैरे मी आधीच कुकरला लावून ठेवलेलं आहे, त्याचं फक्त म्हणजे बोलतात ना की फोडणीला फक्त द्यायचं बाकी आहे. भात वगैरे आपल्याला गरम गरम लागतो, त्यासाठी भात मी संध्याकाळीच करणार आहे. आणि त्यानंतर मग मोदक वगैरे सुद्धा मी संध्याकाळी करायला घेणार आहे. फक्त मी केली तर मग कदाचित आता मी भाजी करून ठेवणार आहे. तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला ती रेसिपी सुद्धा दाखवते. रेसिपी नाही पण ते मोदक आपल्या सगळ्यांच्या आवडीचे असतात गणपती बाप्पासोबतच, तर त्यासाठी आणि मला तर ते प्रचंड, मला आणि संदेशला ते प्रचंड आवडतात खायला. तर एरवी कधी असं त्याचा मुहूर्त निघत नाही आपला की म्हणजे मोदक बनवूया किंवा ते बनवून नंतर मग खाऊया वगैरे. तर मग आज निघाला निघालेला आहे मुहूर्त, तर मग म्हटलं चला आपण आता एकदा असं ट्राय करून बघूया. इथे माझं सर्व जेवण करून झालेलं आहे. ही जी आहे ही उसळ आहे वाटाणा बटाट्याची, त्यानंतर हे भात आहे, त्यानंतर इथे हे वरण केलेलं आहे. आणि मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे इथे मी हा नारळाचा किस करून घेतलेला आहे आणि त्यावरती ही जी पावडर दिसते तुम्हाला ती वेलची पूड आहे, वेलची ती पावडर आहे ती वेलची पूड आहे. ऍक्च्युली ते त्यामध्ये थोडीशी साखर टाकून वेलची सोलून त्यामध्ये ती पावडर करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता गूळ टाकून ते एकत्र मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत थोडंसं ड्राय होईपर्यंत. ठेवलंय. आणि ही जी आपली चाळण आहे याला बाजूला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. आणि ही जी आहे ती हळदीची पानं मी ठेवलेली आहेत, कारण आपण ज्यावेळी मोदक खातो त्यावेळी त्याला स्मेल खूप छान असं येतो खाताना. आणि ते मी चून मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे जे भाजून घेतलंय, त्यानंतर हे जे तांदळाचं पीठ आहे ते सुद्धा मी टोपामध्ये असं थोडंसं पाणी आणि मीठ किंवा आणि तूप टाकून असं उकळून घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित असं गरम असतानाच त्याला मळून घ्यायचं हे पीठ आणि एकदम असं सॉफ्ट झालं पाहिजे. तर अशा प्रकारे मी हे करून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे दोन मोदक तयार झालेले आहेत. परफेक्ट असे आले नाहीयेत पण मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अकरा मोदक मी कराय करणार आहे इथे. पीठ थोडंसं जास्त आहे, जमल्यास मग ते थोड्या वेळानंतर पुन्हा करून घेणार आहे.
आपल्याला ह्याला पेपरला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. मी तूप घेतलेलं आहे आणि माझ्याजवळ साचे नाहीये, त्यासाठी मग मी असं प्लेटने असं प्रेस करते वरती अशा प्रकारे.
मामा.
तर आपल्याला एवढं लहान असं घ्यायचं नाहीये, तर थोडंसं अजून त्याला प्रेस करून थोडी अशी ही पोळी मोठी करून घ्यायची अशा प्रकारे.
मम्मा, आज तू काय बनवते? तू आज तू काय बनवते? सांगा ना मला.
आणि मस्त असे काप करून घ्यायचेत आपल्याला छोटे छोटे.
हम्म.
अगदी काही तुटत नाही किंवा चिटकत सुद्धा नाही, खूप छान प्रकारे असे होतात. मी एकदम छोटे छोटे असे करते, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता.
हम्म, ठीक. हम्म.
आहे पूर्णपणे फास्ट केलेलं आहे. आपल्याला ह्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफेवरती शिजवून घ्यायचंय.
हम्म.
ते मोदक आणि पातोळ्या आपल्या करून झालेल्या आहेत. चार ते पाच मी पातोळ्या केलेल्या आहेत संदेशने.
हम्म.
आणि त्यानंतर मग त्यावरती जाड असं ताट किंवा तवा ठेवायचा आहे, तो मी तवा ठेवून घेणार आहे.
हम्म.
आणि मस्त असं पंधरा ते वीस मिनिटानंतर मोदक तयार होतील.
ओके.
तर अशा प्रकारे आता जेवण वगैरे सर्व करून झालेलं आहे. मोदक सुद्धा मी आणि संदेशने दोघांनी मिळून केले आणि त्यानंतर पातोळ्या सुद्धा त्यांनी केल्या. त्यानंतर इथे जी आहे पूजा वगैरे मांडून झालेली आहे आपली. आता फक्त दिवाबत्ती लावून नंतर मग आरती करून घ्यायची, त्यानंतर मग नैवेद्य दाखवून जेवण वगैरे घेणार आहोत. त्यानंतर मग डीमार्टला सुद्धा जायचं आहे थोड्या वेळाने. तर अकरा ते साडे अकरा पर्यंत मोस्टली सर्व डीमार्ट चालू असतात, त्यामुळे मग आता जवळजवळ साडेआठ वाजलेले आहेत आणि पावणे नऊचा चंद्रोदयचा मुहूर्त आहे. चंद्रोदय झाल्यानंतर आपण ह्याला गणपती बाप्पांना मग नैवेद्य दाखवणार, त्यानंतर मग आपण जेवण वगैरे घेणार. आम्ही दोघ आमच्या दोघांचा सुद्धा उपवास असतो संकष्टीचा, आणि त्यामध्ये सॅटर्डे सुद्धा आहे. संदेशचे आज दोन दोन उपवास आलेले आहेत, सॅटर्डे आणि म्हणजे शनिवारचा सुद्धा उपवास आहे आणि संकष्टी सुद्धा आजच असल्यामुळे मग दोन उपवास आहेत त्यांचे. आणि मी फक्त संकष्टी पकडते, मला बाकीचे एवढे उपवास जमत नाही. तर आम्ही दोघं सुद्धा उपवास सोडून घेणार आहे. त्या त्याआधी मी श्रेयांश आणि साईशा दोघांना सुद्धा मला भरवावं लागेल. साईशा खाते स्वतःच्या हाताने, श्रेयांशला मला भरवावं लागेल. त्यानंतर चंद्र सुद्धा आपल्याला बाहेर उगवलेला आहे, आलेला आहे. तर आता थोड्या वेळातच आता आम्ही जेवण सुद्धा घेणार आहोत. अजूनपर्यंत मोदक शिजलेले नाहीयेत, त्याला आता वाफेवरती ठेवलेला आहे. मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेली आहे आता. आणि नंतर मग म्हटलं आता पूजा करून घेऊया. तर संदेश वगैरे थोडंसं बाहेर गेलेत आमच्या कलिग्स च्या इथे, थोडं त्यांच्या मुलाचा लहान लहान मुलाचा बर्थडे असल्यामुळे त्यांच्या घरी गेलेले आहेत साईशा आणि श्रेयांशला दोघांना सुद्धा घेऊन. आणि त्यानंतर मग आता आम्ही जेवण घेणार आहोत.
तर इथे आमची पूजा करून झाली, त्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवून झालं, त्यानंतर आम्ही आरती बोलायला घेतली. आमची इथे मालवणमध्ये संकष्टी हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अगदी गणेश चतुर्थीच्या वेळेस ज्यावेळी आपल्या इथे सात सात दिवसासाठी किंवा अकरा दिवसासाठी ज्यावेळी गणपती येतात तर ते गणपती जसे साजरे केले जातात आरती वगैरे बोलून, अगदी तसेच आरती आम्ही इथे सुद्धा संकष्टीच्या दिवशी बोलतो.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वंदितो मी श्री जयाचे सर्वांगी सुंदर देवाची कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर करा गौरी कुमारा चंदन.
चला निघूया. पुढे चालली
मारला.
डीमार्टला आणि चायनीज आणायला. कर इकडे बघा ते.
त्यांना गेला.
बाय बाय.
गाणं
सर्व जेवण करून झाल्याच्या नंतर आम्ही डीमार्टला जायला निघालो. डीमार्टमध्ये पोहोचल्याच्या नंतर इथे डीमार्टच्या बाहेर सर्वात आधी इथे बॅगा वगैरे चेक केल्या जातात. तिथल्या सिक्युरिटी सर्वांच्या बॅगा चेक करतात. त्यानंतर त्यांच्याजवळ असलेल्या बॅगांमध्ये आपल्या सर्व बॅगा ते पॅक करून ठेवतात आणि ते आपल्यासोबत आतमध्ये जायला देतात, एंट्री करून देतात. त्यानंतर आपण सर्व shopping करू शकतो. shopping आपली करून पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यावेळी आपण एंट्री गेटला जातो आणि पेमेंट करतो त्यावेळी पेमेंट केल्याच्या नंतर त्या सर्व बॅगा अटॅच केलेल्या बॅगा ते खोलून नंतर मग ते सर्व सामान त्यामध्ये आपण भरू शकतो आणि त्यांच्या घेतलेल्या बॅगा ते त्यांना रिटर्न द्यावे लागतात.
मम्मा मम्मा ते बिस्किट घ्यायचं तर घेऊन
हे.
व्हिडिओ हे बघ.
हे घे, हे घे. आमचं आता सगळं सामान घेऊन झालेलं आहे ना, आता आम्ही घरी चाललोय रिटर्न. गर्दी पण खूप आहे इकडे. साईशा कंटाळली. ग्रोसरीपर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी आणल्यात आज डीमार्टमधून ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. पहिली गोष्ट, हे खेळण्यासाठी म्हणून त्याला बॉल घेतला आहे श्रेयांशला. आणि त्यानंतर मग खूप छान असे ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला असे खूप छान अशी क्वालिटी आहे हँकीची. तर मग ह्या हँकी एक आम्ही घेतलेला आहे साईशासाठी. त्यानंतर मग आम्ही मस्त तरी पण आज चार साडेचार हजाराचं एवढं सामान आलेलं आहे आणि त्यात फक्त वेगळं जास्त ग्रोसरी नसून खाण्यापिण्याच्याच गोष्टी भरपूर भरलेल्या आहेत. आणि थोडं थोडं म्हणतात पाच सहा गोष्टी होत्या, पण घेता घेता एवढं सगळं घेतलेलं आहे आम्ही. आणि त्यामध्ये साईशाला ही फ्रोझनची जी डिश आहे ती एक डिश पाहिजे होती, तर ती एक वेगळी घेतली आहे. आणि त्यानंतर हे निव्याचं सॉफ्ट क्रीम जे आहे मॉइश्चरायझरची, तर मग ती ही क्रीम एक घेतलेली आहे. बाकी सर्व आमचं ग्रोसरीमध्ये जे खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत त्या सर्व आहेत. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण लवकरच भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.